Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. खूप छान असा व्हिडिओ होणार आहे आज. आहे ना, आम्ही मस्त सर्व जावान मिळून आहे ना शिदोरी करणार आहे. तर आमच्या पुतणीचं लग्न आहे, तर त्या लग्नासाठी आमच्या नवऱ्याबाईसाठी ना आज मस्त शिदोरी करायची आहे. तर त्यासाठी सर्व आवरून आहे ना मी चालली आहे आमच्या काकूच्या घरी तिथं शिदोरी करण्यासाठी. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, नक्की बघा.
तर चला आता मी आली आहे काकूंच्या घरी. तर आमच्या मोठ्या जाऊबाई असतात तिथं, त्यांची ही मोठी मुलगी आहे. तर इथं आलो आहे आम्ही, यांच्याच लहान्या मुलीचा आहे ना साखरपुडा आहे आज. तर त्या साखरपुड्याच्या शिदोऱ्या करण्यासाठी आम्ही इथं आलो आहे.
जेवण केलं? काय करू राहिला तू?
मी अभ्यास करू लागलो.
अभ्यास करू राहिला? काय अभ्यास करतोय?
टायगर.
टायगर?
हा.
तुला येतं काढता टायगर?
हा.
इकडं पाय माझ्याकडं. काय नाव काय तुझं?
पटवर पदी गांगुली.
पण मला कळलंच नाही ना.
अरे पटवर पदी गांगुली.
तुला कळलं का रे काय बोललो तो?
पटवर.
मी तर पडवळच ऐकू राहिले, तो काय म्हणतो काय नाही ते. मम्मी कुठे गेली? कुठं जेवण केलं अगं?
तर चला इथं आहे ना आमची सर्वांची तयारी झाली शिदोऱ्या करण्याची. कोणी शंकरपाळ्यांचं पीठ मळतंय, कोणी खोबरं किसतंय, तर कोणी रवा भाजतंय लाडूसाठी. सर्व तयारी चालू आहे. आम्ही गप्पा गोष्टी करत मस्त साखरपुड्याच्या आहे ना शिदोऱ्या करणार आहे. आता करा म्हणजे करायला सुरुवात झाली. आमच्याकडे कशा पद्धतीने शिदोऱ्या करतात, आमच्याकडली पद्धत कशी आहे, तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. आणि आम्ही काय काय शिदोरी देतो ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ छोटा होणार आहे, पण शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आम्ही सर्व जावान मिळून यांना कशा पद्धतीने मजाक मस्ती गप्पा गोष्टींमध्ये शिदोऱ्या करतो तेही तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला भेटणार आहे.
तूप लागेल ना?
तूप गरम कर लवकर.
पातळ आहे का तिकडून मागून? गॅस बंद करून टाकेल का ग?
अगं रिक्षाला अजून भाजायचं का?
कोण आहे मधी?
एवढं भाजायचंय का?
हा.
मग दुसरीकडे नाही, दुसरीकडे घेऊ का? नाही, याच्यातच घे त्याला. काय तुपाचे भांडे भरायचे?
लागते तुम्हाला पातळ पण आहे.
पूजा का? पूजाचा आठ दिवस नाही नाही, पूजा मिरचीच्या मावशी.
घेऊ नको.
नाही ना, तुम्हाला नाही घेतलं हे.
बरं, उन्हाळ्यात सुट्ट्यात कुठे जायला भेटत नाही.
करते भारी. निघा निघा, इतका टाइम होऊन जाईल.
येईन येईन पाय ना. इकडे
निघा उठा.
तो खराब आहे.
पण माझा गोल गोल
जाऊ द्या, जा तुम्ही इकडून पुढच्या दारात जा बाबा.
का गं, तारीचच लागेल का? हा मग शंकर
ते बाई, ते बाई, बाई, बसून घेऊ मग.
पाहू दे काय झालं
आमचं चांगली काढ का मेहंदी. आताशी सुरुवात केली काय? का ग, अरेबियन काढायची होती ना? हम्म?
आता ती नवरीच्या हातात म्हणलं.
लय वेळ लागला ना आता
वही दे दिसते तू ते हे लिहिलं होतं नाव, त्यात तर काही नाही वाटू राहिलं मला.
सकू, दाखव तू कशी काढली.
साक्षी काढली.
भारी काढली. आपलं काय चालू आहे?
वही नाही का ती? ही का?
हे काय आलं, दोरी नाडी केली का?
ब्लाऊजला डिझाईन.
ही का नाव वाचलं का तू?
कोणाची ब्लाऊज शिव राहील तू?
दुसरी नाही.
घ्यायचंय ना?
हे आम्हाला पण घेतलं का?
हो, तुम्हाला पण घेतलं.
पपई फक्त मला एक
मग शाखा का बरं नाही कापली पपई? का बरं?
पण तिला खाते नाही, खात नाही.
गार पाण्यात टाकणार. ए, गार पाण्यात टाकली, गरम असेल.
काय काम
साडी सुद्धा चांगली घालून नाही आली आज.
तू घालून यायची ना.
हा ना.
माशा खाऊ
टाइम झाला आवरायला मी
मग शाखान बांधले लाडू.
एक तेवढं बटन बंद कर, ते फॅनचं कर ना.
म्हणजे मी मग येड म्हणून आवाज येत होता का?
अगं चांगली ना बाई,
झाडाची तोडून आणलं.
मग शाखाच काय काम चालू?
करंजा भरते ना बाई.
मग मान भरायला नाही लागत.
बाई, लहान मोठ्या मला एवढं खास कापता येते ना बरं का?
शाहू, नीट उभा राहिलं, मला दे ना का?
हा.
चालेल चालेल, दिसत
खायला आम्ही दोघंच आहे. मला माहित होतं. ए बाई, यांनी बराच अजून. ए बाई, वाळका. ही बाई, ही किती बरं तशीच लागणार आहे पाणी. ए, हे घ्या ना खाऊन जा ना.
पोरायला दे अजून दोन पोरं राहिले बाहेर वर.
हा. हा, या धरा ना.
एवढी सवती राहू द्या दादाला. पपई खाली पपई.
काय ए तिला दे ना.
नको, मला खायचीच नाही, मला आवडलीच नाही.
अगे ही दुसरी ही खूप हम्म, गोड नाही मम्मी. ही पण का?
आवरा का नाही.
चालेल मम्मी.
खाऊ नका, येईन द्यायचे, खाऊ नका.
नाही खाते.
हा नाही ना.
खात नाही. ते राहिलं ना उष्टा करून दिला.
घ्या ना भरून मग.
ए, माझा फोन उचला. ए, माझा फोन कुठे आहे? इकडे खालतून. हा हा.
मुली बात.
मोठे मोठे डबे, मोठे मोठे बाहेर.
आवरा पटापट मला
नाही नाही, यो प्याडायचं.
लाडू जास्त
शेव काढली शेव काढली तर मग एका तर जिलेबी भरावा.
ते दुसरं मोतीचूरचं सांगायला कोणी पाहिजे पण ते बुंदीची.
नको ग, ते राहील का आता? ते आपलं झालं आता गावठी.
लाडू एका याच्यात नाही ठेवला होता कोणी.
एवढे डबे भरायला दोन दोन
आणि मग
लय दिवाळी बाजार आला ना, चार पाच हजार लावून देईन वर.
हा. बरे दिसत. तरी चांगलं आहे का बाहेर? हा? ते कसं आणा ना.
हा.
हा. ते बाई, ते चांगलं भरलं.
थोडे ए साक्षी त्या मावशी नेऊन देतो काय भरायचं राहिला पुढे चालू.
घे एवढं.
नवरीची मेहंदी चालू आहे.
किती झाल्या ग? किती झाल्या?
नवरीची मेहंदी चालू आहे. आमच्याकडं मेहंदी आर्टिस्ट आहे बरं का. कोणाला ऑर्डर घ्यायची असेल तर पटकन या नंबरवरती संपर्क साधावा.
ठीक आहे ना, तुम्ही आज भरा ना माझ्याकडे लावा.
झाले ना, ए, दीदी, झाले आता.
लाडू तर न- करंजी
आपण बांधू ना मग याच्यात देणार आहे ना.
पूजेच्या करायचे पातीची.
ते ते
मी कालच पाहिलं वनिता, मला काय माहिती.
जाड आहे.
आम्हीच राहिले बाबा. ए, या बाई गं, महेश बाई, पाय.
साड्या पा, साड्या पा, साड्या पा.
काढून घ्या.
मनीषा कान साड्या पा.
तुम्ही झाली काढायचं माझ्या हातावर
ए बाई, नीट झाली का आता?
माझ्या हातावर एखादं.
मग कंबर दुखू राहिली
हे साड्या निघल्या आता आहे ना.
काटाचे द्यायचे.
टोप्या नको. दोन तीन तीन धक्का लागला तरी. शाहू, ए शाहू, शाहू, ते पुढलं खूप थोडं
सुपारी जशी पाहते लग्नात कोण
अगं, त्याच्या खाली पडेल थोडं वर वर इकडं.
आणि
साधे वाटत, साधे वाटत.
कोणता?
लग्नाचे भांडे कोण पाहत?
पॉकेट आहे पैसे ठेवायला.
जसे पाहते चार घरचे बाई.
दीक्षा, ते खोक द्या म्हण.
कोणतं खोकं?
ते आपण घरी आणले.
हे कपडे साधे वाटत आहे, लग्नात साधेच आहे, पण आपलं सुपारी चांगली द्यायला.
दाखव. मी तिला म्हणलं मी
मग किती साधे वाटत ते. आता चार घरचे चार बाया आहेत, याच्यातच मोठ्या आपण किती दाराला वापरतो कोण पाहत.
कर.
ते भाजीच घे.
अगं, हे जाऊ दे ना त्याच्यामुळे.
मी चांगले साधारण वाटत.
नाही तर तेच आणणार होते. हा
मग
का गं? दुसरे द्यायचे का मग?
नाही नाही.
अगं, देऊ दे ना ते दुसरे.
नाही नाही.
दे ना दीदी, लय साधारण वाटत, दे ना. जाऊ दे, जाऊ दे, म्हणे घ्या काय नाही थंड लागत का कापायला.
आपले काम येईल जाम काम झालं. मग जाऊ दे.
तो झालं मग आता लगेच पाय किती ते.
हे सरलं चालते का आपण ते मट निघते का? निसू का नाही आता? घ्यावं लागेल ते मग. ए, आणून का ते द्या आता मग.
पिंजल नाही ना का पप्पा?
तर चला आम्ही ना शिदुरे केल्या, त्यानंतर पाऊसच आला होता खूप. पाऊस आल्यानंतर आता आम्ही घरी आलो आहे. तर मस्त असं आमचं जा सर्व जावान मिळून मस्त आम्ही आता शिदुरे क केले आहे. तर उद्या आहे साखरपुडा, तर साखरपुड्याचा पण तुम्हाला मस्त असा व्हिडिओ येणारच आहे, तो पण बघायला विसरू नका. तर चला आता आहे ना घरचं कामं आवरून घेतो. तर आमच्या घरी कार्यक्रम असला का असं सर्व मिळून आम्ही सर्व कामं आवरून घेत असतो, मुली पण आणि आम्ही पण सर्व जावान मिळून असे कामं करत असतो. तर आमच्याकडली तुम्हाला पद्धत कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद.